पंतप्रधान नरेंद्र मोदी 4 दिवसांच्या थायलंड आणि श्रीलंका दौऱ्यासाठी थायलंडची राजधानी बँकॉक इथं पोहोचले. थायलंडच्या पंतप्रधान पैतोंगट्रान शिनावात्रा यांनी पंतप्रधानांचं औपचारिक स्वागत केलं. यावेळी पंतप्रधानांना मानवंदना देण्यात आली. थायलंडच्या कणाकणात भगवान राम सामावले आहेत. भारत आणि थायलंडची अर्थव्यवस्था 25 अब्ज डॉलर्सपर्यंत जाऊ शकते. भारत ग्लोबल साऊथचा अग्रदूत असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. याआधी बँकॉकमध्ये भारतीय समुदायाकडून पंतप्रधानांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. पंतप्रधानांनी रामाकियन या थाई रामायणाच्या सादरीकरणाचा आनंद घेतला. बँकॉक इथं आयोजित 6व्या बिमस्टेक परिषदेत पंतप्रधान सहभागी होणार असून पंतप्रधानांचा हा तिसरा थायलंड दौरा आहे. या दौऱ्यात बिमस्टेक सदस्य देशांच्या क्षमता बांधणीत वाढ करण्यासाठी तसंच बिमस्टेक आराखड्यातल्या इतर मुद्द्यांवरही यावेळी चर्चा होईल. त्यानंतर उद्या पंतप्रधान 2 दिवसांच्या श्रीलंका दौऱ्यावर जाणार असून श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांच्याशी ते द्विपक्षीय चर्चा करतील.